माझ्या जनतेवरती महाराष्ट्र माझ्या संघा असेल किंवा जिल्हा असेल संकट येतो त्यावेळेस पहिला आमदार म्हणून एक या ठिकाणचा माझ्या जनतेचा सुपुत्र म्हणून मी ह्या ठिकाणी येतो आणि संकटाच्या काळी फक्त शिवसैनिकच पुढं असतो परत एकदा ह्या अतिवृष्टीच्या वेळेस माझ्या शिवसैनिकांनी दाखवून दिले सर कार्यकर्त्यांना न्याय मिळाला नाही असं धनंजय सावंत यांनी आणि त्याच्यामुळे त्यांनी बंडखोरी केलेली त्याच्यावर काय बोलायल सर कार्यकर्त्याला कार्यकर्त्याला न्याय मिळाला नाही असा कार्यकर्ताच कुठला म्हणत नाही हे न्याय मिळाला का नाही हे तुमच्या जो समुदाय आज दिसतोय त्याच्यातनं दिसतोय त्याच्यामुळं त्या अशा गोष्टीवरती मला प्रतिक्रिया द्यायची काही गरज नाही कार्यकर्ते आपल्या मतपेटीतनं दाखवतील कार्यकर्त्याला न्याय मिळाला का नाही लोक जनता याच्यामध्ये आणि राहिला विषय बापूचा परत बापू बी काय माहित आहे मला माहित नाही पण ते बापू असल्याशिवाय माझं पुढे चाललं नाही काय बांधलेलं आहे मी त्याच्यावर आधी निघताना आता मी म्हणत आहे कुठल्या सारख्याचारखा नाती मी सोडून जोडालय अरे आलं बरोबर आहे ना ही नाती काल बाहेर झाली वाट लावली ह्या लोकांनी आणि म्हणून बापूवर माझा प्रेम एक मित्र म्हणून ज्या ज्या ठिकाणी मी गेले दहा वर्षापासून ज्या ज्या सभेला जाईल ज्या ज्या कार्यक्रमात असेल ज्या ज्या रॅलीला असेल पहिलंही माहिती आहे पहिली आमची एकत्रित सभा आम्ही मराठ्यात घेतली नगर परिषदेची पहिलं विचारलं पाहिजे की बापूला पहिलं बोलत बापूचं चालू होते त्याच्यानंतर मी आहे बाप्पाच्या मागणी एकमेकांवरचा जीव आहे त्याचं कारण काय आहे त्याचं कारण एकच आहे जो बापूचा सोबत तोच माझा पण पण कुणाला नाही घेऊ कुणाला काय वाईट करतो जे सत्याने बोलायचं रिकामोल काहीच हो व्हायचं नेते मंडळी म्हटलं तर आतापर्यंत माझाही अनुभव मी काय नेत नाही काय राजकारणी नाही त्याच्या ओटा ते कोटात ते डोक्यात तिसरंच पायात चौथ याचा काय उपयोग आहे अशा पद्धतीतलं वागून हे चालत नाही हे मागत असताना नेत्यांना विचार केला पाहिजे की आपण कोणाची प्रतना करतो हे लोक आपल्याला लाखो लोक आजारे लोक आपल्यावर विश्वास ठेवतात आपल्याला खांद्याला खांदा देऊन आपल्या येतात आपलं घरदार माझं सोडतात पण रात्र दिवस आपल्यासाठी झटतात याच्यामध्ये अशा पद्धतीचं वेगवेगळे विचार आहे पाप आहे असं मी समजतो कारण आपण आपल्या बाबतीत तो विचार करतो तोच आपल्या जनतेविषयी आपल्या मतदाराविषयी आपल्या नेत्यांना विचार करावा हे माझं प्रामाणिक मत आणि म्हणून आज ह्या दोनदा गटामध्ये किंबोना आज वैरुला या ठिकाणी आपण साकडं लागलं मागण केलं फक्त एका दोनदा गटासाठी नाही माझ्या एकट्या धूमना वाशीसाठी नाही संपूर्ण जिल्ह्यामध्ये माझा भगवा थोडके आणि या जिल्हा परिषदेवरती माझ्या धनुष्यमानाचा राज्य देऊ दे आणि त्या माध्यमातून माझ्या जनतेचं जीवन हे सुखकारक आणि सुखदायक ठेवू दे आमच्या परीनं त्यांना मदत होते शासनाच्या पद्धतीनं मदत करण्याचा एक संधी माझ्या कार्यकर्त्यांना माझ्या प्रतिनिधीला मिळू दे ह्या पद्धतीचा आज साकडं मी माझ्या परिवाराला घ्यायचा तुम्हाला आश्चर्य वाटते ह्याचं साक्षीदार आपलं सुद्धा आहे मी प्रेम केल्यानंतर मित्रांन प्रेम करतो मोठ आकडं करतो वेगवेगळ्या पद्धतीनंतर दोन हजार सतराला सुद्धा माझ आमचे तत्कालीन पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे माझ्यावरती जवळपास सात ते आठ देशाची जबाबदारी नोकरी यवतमाळ म्हणून आमदार झाल्याबरोबर आणि सांगितलं की या ठिकाणी तुम्ही तुमचे उमेदवार चांगल्या पद्धतीवर आमचा प्रयत्न करा हे करा आणि केला प्रयत्न त्यावेळेस राष्ट्रवादीची शक्ती ताकद असताना सुद्धा मी माझ्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केला अकरा सदस्यावरती जिल्हा परिषद अध्यक्षपद काबीज करायचा प्रयत्न केला सत्कार झाला पण दुसऱ्या दिवशी आमच्यातच गद्दर निघाले पृथ्वी निघाले त्यांनी चार लोक ह्यांना पाठवून दिली आणि आमचा जिल्हा अध्यक्ष व्हायचं त्यावेळेस कळलं वस्तूच दिले का नाही नाहीतर दोन हजार सतराला शिवसेनेचा भगवान धनुष्यबान जिल्हा परिषदेवरती लागला या पद्धतीचं काम करण्याची माझी पद्धत आहे आणि म्हणून दोन हजार सतराची परिस्थिती आज नऊ वर्षाने इलेक्शन लागले दोन हजार सतराचे सव्वीस आणि मला खात्री आहे यावेळेस जिल्हाभर आज आपल्या याच्यामध्ये आपण तेराच्या तेरा शिवसेनेचे आणि सव्वीस आणि तालुका पंचायतचे दाराशिव मध्ये असेल परत मध्ये असेल ज्यांना ए बी फळ मिळाले ते ठीक आहे ज्यांना दिले नाहीत ते आपल्या पक्षाचं काम करणार आहेत पक्षाचे कर्वे शिवसेने यांच्या पाठिंबा मी सातत्यानं उभा असतो आणि आजही उभा आहे आणि तुम्हाला थोड्याच दिवसात कळेल ज्या दिवशी निकाल लागेल नोटा केला त्याच वेळेस तुम्हाला कळलेलं असेल की या जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा भागवा पडत आहे आणि हे करत असताना विकासाची अंगा आपल्या तळा ताळात पोहोचवण्यासाठी शेताच्या बांधापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या शेतकऱ्यांच्या उमऱ्यापर्यंत पर पोहोचवण्यासाठी एक कारवार शिवसैनिक सर्वसामान्यातला माणूस ह्याची गरज आहे आणि ह्या पद्धतीचे सगळे मदत आपण या सभेकडे हे काम करत असताना आम्ही आता दुसऱ्या प्रेमची माणसं करत आले तुमच्या लक्षात आलं असेल आता आमचे तालुका पंचायतचे सदस्य बघा जिल्हा परिषद सदस्य बघा आपा तसेच खाली जसं तुम्ही लोकपालांच्याकडे वाच जा नवीन नवीन सगळे काढले आता यांच्याकडे काम सोपवणं गरजेचं आहे की सुरुवात आणि आमच्या कार्यात आमच्या माध्यमात काम सोडवते आणि मग परत बुद्धी भेट परत एक दक्षिवर येतो आमचं घर एकच आहे आम्ही एकत्रच आहे ये भी का। हे गुप्चूप हे आपल्याला करू नका त्या ह्याच्यात ते त्या ठिकाणी करू नका आमचं ठरलंय कायच ठरलं मिळल नाही धनुष्यबाणाची शपथ घेऊन सांगतो भैरवनाथाची शपथ घेऊन सांगतो जर कोणी बुद्धी व्यक्त करत असेल त्याला खऱ्या बाजूला करा त्याचे अवकाश दाखवा तुम्हाला ज्या ठिकाणी धनुष्यभावन आहे त्या पुढचं बटन दाखवून माझ्या उमेदवार विजय करा एवढं कडवा पण मी आज तुम्हाला कळतो कुठले होऊ देऊ नका कारण आपल्याला धनुष्यणाने काय केलं आपल्या आयुष्यामध्ये काय केलेलं आहे कुठेतरी सिंहाव करणं ही गरज आहे म्हणून जर माझ्या पक्षाची माझ्या धनुष्यबाणाची माझ्या बाबतीची जर प्रचारण कोणी करणार असल तर त्याला माझ्या सर्व जनतेला नम्र आव्हान आहे कळकळीचं आव्हान आहे त्यांनी त्याला खऱ्यासारखं वाजू नका पक्षाने आपल्याला भरपूर दिलं अरे लक्षात आणि मग पक्षाच्या माध्यमातून जी जी जबाबदारी माझ्यावरती पडेल जिल्ह्याचे असेल दोन जिल्ह्याचे असेल तीन जिल्ह्याचे असेल आदेश आला की, त्या त्या की मी आप्रे आप्रे त्या पद्धतीने काम करायला चालू करतो त्या ठिकाणी कुठलंही उन्नीस बीस किंवा बोगो करू ही पद्धत माझ्याकडनं आहे आणि म्हणून मी तुम्हाला परत परत आवाहन करतो की आज आपण जे काय माझे तेरा सदस्य या ठिकाणचे आणि सव्वीस जिल्हापुरे आपले दारुखा पंचायतचे या सर्वांना विजय करावं या निमित्तानं आवाहन करतो आणि मला वाटतं आप्पा अंगणांनी सांगितलेलंच आहे निवडून येणं हा विषय राहिलेला नाही तुमच्यासाठी अलक्षा आपण लीड किती घेतो आपण लीड किती घेतो कुठल्या गा, गावात किती लीड आहे या पद्धतीने मी चालणार दुसरी गोष्ट जे खंत मला होती आहे आजपर्यंत कुठली दोन हजार कोटीचा आपण आणला आणि भैरवनाथाच्या कृपेनं परमेश्वर कृपेनं आपण फक्त दिला हजार माता निवडून हे आहे आणि हे प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात सर आणि खंत असली पाहिजे आणि मग ती जर खंत दूर करायची असेल विकासाच्या दिशेनं जायचं असेल तर आपल्याला हा जिल्हा परिषदेचा मोका आलेला आहे आपल्याला संधी मिळालेली आहे तो डाग पुसून टाकायचा आज प्रत्येक गटामध्ये मात्र दोन दोन तीन तीन हजार मतांनी निवडून आला पाहिजे खऱ्या अर्थानं तो डाग पुसण्याचं काम या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सांगायला करायचं आणि दाखवून द्यायचं आहे विरोधकांना खऱ्या अर्थानं मशीन मध्ये काय झालं आम्हाला माहित नाही पण लोकमत कोणा बाजूने आहे हे जिल्हा परिषद मध्ये आपल्याला दाखवून द्यायचं ती संधी आपल्याला होते आणि मग एकदा निवडून द्या विकास कसा करायचा तो हे तुम्ही बघितलेलं आहे ही कुठलाही माझा जिल्हा परिषद सदस्य असेल तालुका पंचायतीचा सदस्य असेल तुमच्या सगळ्याच्या साक्षीने सांगतो जी जी कामं तुम्ही द्या विकासाची नाळ कशी असते हे पुढच्या पाच वर्षात आम्ही तुम्हाला दाखवू आणि जर तुमच्या मनात जर का विचार जर झाला नाही तर आमचं प्रमाण आम्ही काळ पडू तुम्हाला पुन्हा तोंड दाखवणार नाही याचंही तुम्हाला मी उत्तर एवढ्याच्या नगरीमध्ये परत एकदा या संपूर्ण माझ्या तालुक्यातील मतदारांना आवाहन करतो आपण फक्त दोनदा गटा फक्त इथं मारे मित्र होऊ नका आज कोणाचे पाहुणे रावळे मित्र परिवार सगळे सोयरे आपल्या ह्याच्यात सगळे पसरलेले आहे प्रत्येकानं आपलं जे व्हिजन आहे आपलं जे तत्व आहे त्याचा तुम्हाला आपण सांगणं गरजेचं आहे की मतदान फक्त बाणाला आणि जनुष्यबाणालाच करायचं आहे आपल्याला बहुमताने द्यायचं आहे या ठिकाणी आपला सभापती झाला पाहिजे उपसभापती झाला पाहिजे तिन्ही तालुक्यामध्ये आणि जिल्हा परिषदेवरती आपल्या भगव्याचा जे अध्यक्ष झाला पाहिजे हे आज आपण शपथ घेऊया आणि नऊ तारखेला गुलाब आपलाच आहे ह्याची तयारी करूया